बीडमध्ये कॉलेजमध्ये शिकणाऱ्या sakshi kamble हिनं ब्लॅकमेलिंग आणि छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली. साक्षी कांबळेच्या आईनं थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करा, त्यांना शिक्षा करा अशी मागणी त्यांच्याकडे केली. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साक्षी कांबळेच्या आईशी फोनवरून संपर्क साधला. त्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe या थेट पीडितेच्या घरी जाऊन पोहोचल्या आणि त्यांच्या घरच्यांचं सांत्वन केलं. तसंच कठोरात कठोर कारवाईचं आश्वासनही दिलं. तसंच जे साक्षीबरोबर झालं ते जर इतर कुठल्या मुलींबरोबर होत असेल तर थेट तुम्ही आम्हाला येऊन सांगा. ए आयद्वारे व्हिडिओ तयार केले असतील किंवा मॉर्फ केलेले व्हिडिओ असतील, तुम्हाला घाबरायची गरज नाहीये, आम्ही तुमच्याबरोबर उभं राहू असं सुद्धा Neelam Gorhe यावेळेला म्हणाल्या. आणखीन काय म्हणाल्यात बघूया.
अ, ताईंनी आमच्याकडे माननीय शिंदे साहेबांच्याकडे स्वतःची व्यथा मांडलेली होती. ती वाचल्यावरती त्यांचा जो मनामधला आत्मविश्वास डळमळलेला आहे आणि कुठे ना कुठे माननीय शिंदे साहेबांच्यावरती आणि सरकारवरती त्यांची जी अपेक्षा आहे ती सगळी पाहिल्यावरती मला ताबडतोबच काल एकनाथ शिंदे साहेबांनाही सगळं आम्ही ते कळवलं, मी त्यांना पत्र पाठवलं आणि आज बघितल्यावरती असं वाटलं की धाराशिव पोलिसांच्यापैकी तिथले जे डी वाय एस पी आहेत त्यांच्याकडून अक्षम्य अशी दिरंगाई झालेली आहे. परंतु बीडच्या एस पी स्वतः माझ्याबरोबर इथे घरी भेटायला आले आणि त्यांनी एक ग्वाही दिली की तुम्हाला ज्या कोणी त्रास दिला असेल त्या संबंधित आपल्या लेकीला, कन्येला, त्याच्यामध्ये पोलीस अजून जी बाकी काही कारवाई असेल ती केस जरी धाराशिवमध्ये असली तरी धाराशिव पोलिसांशी बोलून आम्ही शंभर टक्के सक्षमपणाने त्याच्यात काम करू आणि आरोपीला शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण सहकार्य पोलिसांच्याकडून मिळेल. त्यांची जी कैफियत आहे त्याच्याबद्दलची एक लेखी तक्रार म्हणजे एफ आय आर नव्हे परंतु एफ आय आरमधला पूरक जबाब जो आहे तो तो पूरक जबाब ताई देणार आहेत. आणि त्याचबरोबर त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याचं अत्यंत जे घटनाविरोधी आणि जातीय वागणूक आहे त्या संदर्भातही काही अन्य त्यांचे नातेवाईक त्यांना आलेले अनुभवसुद्धा आमच्याकडे देणारे. कालच माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी याच्यावर तपशीलवार बोलणं झालं आहे. आज मी फडणवीस साहेबांनासुद्धा हे सगळं माहिती कळवलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे आणि मला असं वाटतं की एक मुलगी की तिच्या लग्न ठरलं होतं, त्याचे हसत खेळत जो लग्नाचा आधीचा साखरपुडा समारंभ आहे टिळ्याचा, तर तो सुद्धा मी पाहिला आणि त्याच्यामधून एक दिसतंय की स्वेच्छेने स्वखुशीने तिचा हा विवाह चालू होता. अशा वेळेला तिथे काही टार्गट टोळं भैरव जे आहेत ते हे मुलींना कॉलेजेसमध्ये शिकणाऱ्या त्रास द्यायचा प्रयत्न करतायत, अशा वारंवार तक्रारी येत आहेत. त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या बरोबर आमच्या ॲडव्होकेट संगीता चव्हाण आणि बाकीचे सगळे पदाधिकारी पक्षाचा प्रश्न नाही आहे, पण मुद्दा असा आहे की महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे. दुर्दैवाने बीडमध्ये अनेक ज्या घटना झाल्या त्या पार्श्वभूमीवर मुलींच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा अधिक मोहीम घेणं आवश्यक आहे. मी आपल्यामार्फत सगळ्यांना आवाहन करते की ज्या मुलींना काही त्रास झाला असेल किंवा काही त्यांचे चुकीच्या गोष्टी, फोटो किंवा मॉर्फ फोटो किंवा मॉर्फ व्हिडिओ, खोटे व्हिडिओ, ए आयचा उपयोग करून व्हिडिओ असे काही केले असतील तर त्यांनी अगदी निशंकपणाने आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे, महिलांकडे आणि स्वतः पोलिसांकडे, नवनीत साहेबांच्याकडे ते द्यावेत, जेणेकरून त्याची माहिती आणि त्याच्यावरती ज्या लोकांनी हे केलेलं आहे ती कारवाई तो ताबडतोब होऊ शकेल. दुसरं मी या ठिकाणी सांगते की विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने सायबर क्राईमचा उपयोग करून जर का मुलींना कोण त्रास देत असेल तर गाठ जी आहे ती महाराष्ट्र पोलिसांशी आहे आणि सगळे आम्ही आमदार, खासदार हे या मुलींच्या बरोबर उभे राहणार हे पण मला इथे सांगायला पाहिजे. त्यामुळे या मुलांना अटक जेव्हा होईल त्यावेळेला यांना कोण संरक्षण देत आहे हे मी स्वतः पोलिसांना माहिती विचारणार आहे आणि जर का कोणी त्यांना संरक्षण देत असेल तर त्यांच्यावरती सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्ही हे प्रकरण जे आहे ते धाराशिवमधून बीडमध्ये ट्रान्सफर करून देऊ असं सुद्धा आश्वासन जे आहे ते साक्षी कांबळेच्या आईला दिलेलं होतं. साक्षीच्या घरच्यांनी नीलम गोऱ्हेंकडे काय मागणी केली बघूया.
तुम्ही काय अ, नेमकी मागणी त्यांच्याकडे केलेली आहे?
काय नाही, मी त्यांच्या भाचीला न्याय मिळवून द्यावा आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी ही ताईकडे विनंती केली मी की की तो आज माझ्या जी मुलीचं झाले ती त्या दुसऱ्या मुलींसोबत होऊ नये. ताई म्हटल्या की तुम्हाला जेवढं सहकार्य होईल तेवढं आम्ही सहकार्य करू, जे जेवढे लोक ह्याच्यामध्ये सामील आहेत तेवढ्यांवर आम्ही कारवाई करू. इथं बीडमध्ये जेवढे पण रॅकेट काय चालू आहेत मुलींना छेडछाडीचे किंवा ब्लॅकमेलिंगचे, त्याचा पण आम्ही पाठपुरावा सगळा करू, जेणेकरून की आता पुढं कुणाची अशी छेडछाडीमुळं ह्याच्यामुळं आत्महत्या होऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं. बोललेलो आहोत म्हणले,
असं आश्वासन
तर आपण
हा
दिलंय त्यांनी.
त्यांच्यावर आपण
आश्वासन दिले
असे
त्यांच्यावर याच्यावर
त्यांनी,
आश्वासन दिलंय त्यांनी आम्हाला.
राहायचं नाही आपण.
त्यांनी आश्वासन दिलंय.
आपण आपली प्रक्रिया चालू ठेवू.
पण त्याला ना त्याची जामीन रद्द करण्यात यावी. त्याची जामीन जर रद्द नाही झाली तर मला मी स्वतःला काहीतरी करून घेईन, त्याची जामीन रद्द करण्यात यावी.